The Jalgaon peoples cooperative बँकेमध्ये अंजनगाव सुर्जी नागरी सहकारी बँकेचा विलिनीकरण सोहळा व शाखा शुभारंभ दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या मंजुरीनुसार अंजनगाव सुर्जी नागरी सहकारी बँकेचे विलिनीकरण दि जळगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेले असून अंजनगाव सुर्जी शाखा ही जळगाव पीपल्स बँकेची त्रेचाळीसावी शाखा म्हणून कार्यरत झालेली आहे. सदर शाखा शुभारंभ सोहळा देवनाथ मठाचे पीठाधीश स्वामी माननीय श्री जितेंद्रनाथजी महाराज व दर्यापूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री गजाननजी लवटे यांच्या शुभ हस्ते, तसेच माननीय श्री शंकरजी कुंभार, जिल्हा उपनिबंधक व माननीय श्री राजेशजी यादव, सहाय्यक उपनिबंधक या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. सर्व ग्राहक आणि नागरिकांनी शाखा शुभारंभ सोहळ्यास आपली अमूल्य उपस्थिती द्यावी ही विनंती.